लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या निमित्तानं नाशिकमध्ये येणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे स्वागत खास नाशिक ढोल वादनानं होणार आहे. नाशिकच्या सहस्रनाद ढोल वाद्यमंडळाला हा मान मिळालेला आहे. राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या उद्घाटनाआधी पंतप्रधानांसमोर होणाऱ्या खेळाडूंच्या परेड प्रसंगी सहस्रनादचे कलाकार ढोल वादन करणार आहे. नाशिक ढोल हा नाशिक शहरातील संस्कृतीचा महत्त्वपूर्ण भाग समजला जातो. पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते होणाऱ्या सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी शौनक गायधनी आणि अमी छेडा यांच्या सहस्रनाद ढोल वादक पथकास कला सादर करण्यास केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं परवानगी दिलेली आहे. सहस्रनाद ढोल पथक दोन टप्प्यात ढोल वादन करणार असून या महोत्सवासाठी येणाऱ्या प्रत्येक व्ही आय पी व्यक्तीच्या स्वागतासाठी ढोल वादन होणार आहे. दुसरे ढोल वादन पंतप्रधान मोदींच्या समोर खेळाडूंच्या परेड प्रसंगी होणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.